हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मागच्या व्हिडिओची छोटीशी क्लिप ह्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे. बघा, भवानी आईचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही आणि पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला रेणुका मातेचं, यमाई मातेचं दर्शन भे बघायला भेटणार आहे. आणि खूप असं छान निसर्गरम्य वातावरण परिसर आहे. देवीचे खूप असे छान असे भव्य असे मंदिर आहेत. तर नक्की पूर्ण व्लॉग बघा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघा, आपलं झालं आहे इथं दर्शन छान असं देवीचं, गर्दी नाही काहीच नाही आणि खूप असं छान मंदिराचं परिसर आहे. बघा, तुम्हाला कळस दर्शन, देवीचं दर्शन सगळं दिलेलं आहे फोनमध्ये. बघा तुमचे दादा इथं असं शेत आहे वगैरे, छान वाटतं. खूप असं छान दर्शन झालंय आमचं वालं. आणि हे बघा असं मंदिर आहे. आधी इथून निघालो पुढंच पुढं देवीचं मंदिर आहे इथंच, तिकडं जाणार तर तुमचे दादा.
तिकडून दाखवा आम्हाला.
कुठं लय मंदिर आहे अजून आपलं दोन
हे बघा, हम्म काय म्हणते?
पप्पा काय म्हणताय?
अरे इथं अजून मंदिर आहे, दोन तीन मंदिर आहे, सगळे मंदिराचे दर्शन घ्यायचं आपल्याला आणि मग पुढे जायचं आहे.
चालेल, आता अजून पुढे दर्शन घेऊ.
चला,
हे इथंच आहे, हे पायी पायी येऊ का मी तिथं?
आतापर्यंत गेली असती, जा चालत चालत जा तू, पळू नको गाड्या भला.
<laughs> भारी वाटत आहे, लई छान वाटतंय मला. असं बाहेरच्या वातावरणात मला खूप आवडत आणि असं निसर्गरम्य वातावरण कोणाला नको आहे. हे बघा, आणि ना जेवढे लोक चालले रस्त्याने आम्हाला बघत चालले बरं का, त्यांना वाटते ह्या काय चाललंय यांचं. बघा इतकं छान झाडं वगैरे, भारी वाटत आहे एकदम. ते दीदी येते आपली का दीदी, आणि हिथंच एक पायी पायी आले मी ह्या देवीच्या. हे रेणुका माता मंदिर आहे, ते तुळजाभवानी आईचं मंदिर होतं. बघा इथं किती छान झाड आहे, सगळीकडे झाडं झाडाचे. आणि दोन तीन देवीचं ठाणं जे आहे ना इथं आहे, ते यमाई माता मंदिर आहे. खूपच भारी वाटतं इथं, कारण आता माझं फोनला चार्जिंग एकदम थोडी, थोड्या वेळ स्विच ऑफ व्हायला बसलं फोन. दीदी चप्पल इथं काढ.
चल.
धर धर पिशवी धर. ते बघ ते कशी डोकं ते. हौदात हौद म्हणते वीर.
<laughs> हे बघ इथं कसं बघ मंदिर किती छान. हे सगळं मंदिर दाखव.
नारळ घे, नारळ घे. लय पाय पोळले तिच्या लोकांनी चपला काढल्या मला आपण तिकडे काय ते
बाबू बाबू मला वाटलं एवढे खोल नाही, ते किती खोल आहे है ना?
फोन जाई ना. अरे बापरे, फोन जाई.
<laughs> असं वाटतं लय खोल नाही पण लय खोल आहे.
हे बघ, हे हे मोठं आणि पहिल्यासारखं.
हा ते वडायला पाणी ना.
ए इथं, ए इथं माझा फोटो दाखव मला असं. मागं वळ. फोन नको घेऊ, मी स्क्रीनशॉट घे. अरे दाखव
काय?
फक्त असं दाखव. एवढी मोठी खोल विहीर आहे.
हा दाखव. ते असे बघताना वाटते लय छोटे असन.
आणि हे बघ हे झाड
असे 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 खाली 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 जाते. असंच फोन सोडून दिला तर. ते शो आहे ना, ते शोचं झाड तिकडे सुकलं
किती छान. हा काय भारी. नारळ फोडलं पप्पानी.
आप आपण मी फोडलं.
चला आता रेणुका मातेचं मंदिर.
हे का?
हा
पाणी थंड पाहिलं का ते त्यांना काढ जरा वास इथं वास इथं वास
आता वाजत होतं, तुम्ही मध्येच हे करायला लागले.
किती शिडी होतं.
ये बा,
इथं पण वाहतात का?
हे पान लिंबाचे याच्यात काय? हे देवी आईला व्हायचं तिथं आपण पान नाही नाही फुलं नाही हाय. लिंबाचे पान
नाही, पीठ मीठ नाही, तेल नाही.
हा ना, ध्यानातच नाही राहिलं. देवीचा फोटो नाही.
<laughs> दीदी काय झालं, दीदीचं डोकं तिथं धडकलं. हे बघा देवी बाहेर येताना तिला म्हणलं देवीने तुला थोडीशी अक्कल दिली, <laughs> आता तुला मला अक्कल शिकवायची गरज नाही. आणि हे बघा असं मंदिराचा परिसर आहे, खूप छान आहे. झालं का दर्शन? आणि तुमचे दादा भांडायचं काय सोडत नाही.
हो.
थोडीशी तुमच्या दादाने देवीने अक्कल दिली असती बरं झाली असती. <laughs> आणि देवीला जाताना नेहमी सोबत पीठ मीठ घेऊन जात जा, कारण मी वटीचं सामान वगैरे सगळं नेलं पण पीठ मीठ न्यायचं राहिलं.
मी काय म्हणतोय,
आणि तुमच्या दादाची आणि माझी इथं चालू होती नोकझोक, त्याच्यामुळे थोडा आवाज मी म्यूट. हे बघा आलं झालं आहे आमचं रेणुका मातेचं दर्शन.
केला आहे.
हे तुमचे दादा,
खूप भारी दर्शन झालं, एकदम मोकळं.
दीदी पण कुठे दीदी आहे ग खाली. हां, आणि इथं बघ इतके झाड आहे ना, बास खूप छान वाटतं पाहिलं. आणि ह्या गायबान्याचं वेगळंच काहीतरी चालू राहतं.
इथं इथं सगळे देवीचे मंदिर आहेत.
हम्म
हा, आसपास नाही मंदिर आहे मग.
रांजणगाव म्हणून इथं वड्यापासून एक दहा एक किलोमीटर आहे.
हम्म सगळे देवीचे मंदिर. अजून तिथे एक यमाई म्हणून एक देवीचं मंदिर आहे.
तिथे एक मंदिर जा समोरच आहे इथं.
हम्म समोरच आहे. आणि तिथे एक दर्शन घेऊ. आणि इथं झाडं लई लई छान वाटते.
मग तसंच पुढं निघू, असंच रोड निघाला का आपला डायरेक्ट वड्याला.
हम्म तसंच. हम्म हम्म चला आता बसले आम्ही इथं होते. किती छान वाटते इथं. हे इथं असं मस्त प्रवेशद्वार आणि ते
असं दाखव, असं दाखव, दाखव दाखवून असं दाखव दाखव.
प्रत्येक ठिकाणी इथं गाय आहे बरं का. देवीच्या पुढं गाईचं आहेच. दाखवले ते सगळं.
चल.
पिशवी बाबा एवढी झालं पिशवी.
आणि इकडून मग आम्ही बहुतेक ते घेतलं ते त्या पुण्याच्या पाहुण्यांचं दोन एकर ते दोन ते घेतलं. ते सुताराचं नव्हतं घेतलं, त्या गाडगेनी जावई ते घेतलं आम्ही, ते पाहुणे विकलं. ते पुढं प्लाट बांधकाम केलं पाहुणा वारला.
हे बघ इथून दाखव. ते माझ्याकडे मी सांग, ते तुळजाभवानी आईचं मंदिर, तिथं रेणुका मातेचं मंदिर आणि इथं यमाई मातेचं मंदिर.
कोणचं माता?
यमाई माता ते का तिथं यमाई माता मंदिर.
हम्म.
आणि हे झाडं नाही इथं कशाचे का आवळ्याचे आहे का? नाही,
<laughs> आवळ्याचं असं नसतं आवळ्याचं झाड.
पाणी प्याताना दिसलं विचार नाही केला.
<laughs>
काय म्हणले बाप्पा कुठून या म्हणे,
हे दाखव, हे पाणी.
कुठून या म्हणे?
अहो अगरबत्ती लावलेली मी म्हणजे इथं नाही याच्यातून पडली होते. घेऊन पप्पाचा
घेतलं ना.
सगळा परिसर एकदम भारी, एकदम झाड झुड सगळीकडे आहे. जय यमाई माता.
ते उदबत्ती होती ना रे, पिशवीत आण बरं, असंच लावून
आणते दादा तिथून अगरबत्ती बघू तर मग पाठव.
पिशवीत अगरबत्ती असते.
यमाई माताच्या तेल बीत आपण पीठ नाही मीठ नाही काय आणलं नाही.
बापरे, हे कसं दिसतंय.
धरा अंगार धरते तू
मी लावतो. काढायची ते दिवे.
काय दिव्यान लाव असे ते
धरे कुठं लावली तर
लावला.
मग अंगार लावून दिसत हळू इथं ना ते देवा वर धर.
या माई माताचं वरती बघ कसं
बस घे बाजूला धर आता. थांब थांब थांब.
बस झालं. तिथं नाही तिथं नाही तिथंच लाव.
ते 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 नको ते नको. ते जागा नाही ना. बस.
तर प्रत्येक दिवशी तिथं थोडं थोडं बसले पाच मिनटं. प्रसाद खायचा आहे मला, लय लागली.
पण लोकांची किती गर्दी पण लोक यायला लोक नाही येत नाही, लांबून लांबून येते, लांबून लांबून येते.
मग देवीचं स्थान आहे ना, लांब जाणं नाही होत ना. आणि कसं आहे माहिती आहे का, तुळजापूरला तुळजापूरचं स्थान आहे इथं आणि आपल्या एवढं लांब जाणं होत नाही ना, तर आपली कुलदेवी ना मग यायला पाहिजे तर मग भरपूर लोक येतात इथं, गर्दी पण आहे कारण रेणुका माता पण आहे आणि तुळजापूरची भवानी आहे पण.
मी पेलो वरतच पाणी घेऊन.
तुम्ही प्या, मला लय सर्दी झाली.
खूप असं छान देवीचं दर्शन झालं आणि इथला परिसर इतका छान आणि इतकं निसर्गरम्य वातावरण आणि त्यात पावसाळा आणि इतकी हिरवीगार झाडी का बस खूप छान वाटत होतं. आणि मग दीदीचं थोडेसे एक दोन रील्स घेतल्या मी, फोटो वगैरे घेतले, खूप काही गोष्टी शूट केल्या आणि व्हिडिओ पण छान असा बनवला. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. खूप मेहनत करत आहे व्हिडिओ बनवायला. आणि आता इथून आता मी निघालो आहोत घरी आणि घरी पोहोचल्याच्या नंतर बोलू मग तुमच्या.
तर हे बघा, आता पोहोचलो आहोत आम्ही घरी. म्हणजे आम्हाला पोहोचून अर्धा तास झाला, फ्रेश झालो आणि आता मी लागत आहे स्वयंपाकाला. आणि तर आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असणार आहे तुम्हाला, कारण खूप असं छान देवीचं दर्शन झालेलं आहे. तुळजापूरला नाही जाणं झालं आमचं, तरी त्यांचं देवीचं ठाण आहे, इथं आम्ही गेलो होतो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.